नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 18 जानेवारी 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6775 आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1002 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6885 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस AKH4 लांब स्टेपल. आवक आहे 424 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी. कापूस H4 मध्यम स्टेपल. आवक आहे 860 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल. आवक आहे 582 क्विंटलची. कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6920 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर. कापूस लोकल. आवक 1031 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 6890 रुपये, कमीत कमी दर 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मानवत, जिल्हा परभणी. आवक आहे मित्रांनो 5750 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7105 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल. आवक आहे 2235 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6895 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी वरोरा कापूस आहे लोकल. आवक 4479 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल. आवक 2204 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6880 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. कापूस लोकल 33 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 5900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर. आवक आहे मित्रांनो 233 क्विंटलची.
कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक आहे मित्रांनो 16 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल आवक 1690 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7010 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परभणी कापूस मध्यम स्टेपल आवक 1075 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7060 रुपये आणि सर्वसाधारण दर 7030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा 2075 क्विंटलची आवक. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल आवक 241 क्विंटलची. कमीत कमी दर 6025 रुपये, जास्तीत जास्त दर 6840 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल जिल्हा वर्धा आवक 6425 क्विंटलची. कमीत कमी दर मित्रांनो 6300, जास्तीत जास्त दर 7091 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6870 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो नगर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला आहे. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील जिल्ह्यांमधील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कापसाला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.